नमस्कार, मी मनोज बोरसे, Navapur एक्सप्रेस न्यूज चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आज आपण नवापूर नगरपालिका निवडणुकीत प्रभाग क्रमांक आठ भारतीय जनता पक्षातर्फे प्रभाग क्रमांक आठ ब चे उमेदवार अनिल अशोक दुसाने यांची मुलाखत घेण्यासाठी आलो आहोत. तर अनिल अशोक दुसाने यांना भारतीय जनता पक्षाने उमेदवारी दिली आहे. त्यांच्या त्यांच्याकडे असलेलं त्यांच्या प्रभागासाठीचं विजन, त्यांच्या त्यांना निवडून आल्यानंतर त्यांना करायचे असलेले जनतेचे काम, ह्या गोष्टींसाठी आज आपण त्यांची खास मुलाखत करत आहोत. तर आपण अनिल दुसाने यांच्याशी आज आपण चर्चा करूया. अनिलजी, आपण भारतीय जनता पक्षातर्फे उमेदवारी केली आहे, काय असेल आपलं आपल्या प्रभागासाठीचं विजन?
सर्वप्रथम नमस्कार माझ्या मतदार बंधू भगिनींना. मी अनिल अशोक दुसाने, प्रभाग क्रमांक आठ ब मधनं भारतीय जनता पार्टीतर्फे उमेदवारी केलेली आहे. मी विशिष्ट विजन घेऊन या ठिकाणी उमेदवारी करीत आहे. जे गत काळामध्ये पाच वर्षात काँग्रेस पक्षाकडनं जे विकास कामे व्हायला पाहिजे होते ते झालेले नाहीत, म्हणून मला असे विशिष्ट माझे मार्गदर्शक लोकांनी मला या ठिकाणी उमेदवारी मिळवून देण्यासाठी बी प्रयत्न केलेले आहेत आणि माझ्याकडनं एक विजन ठरवून गेले घेतलेलं आहे मी की माझ्या प्रभागाचा विकास हा या माझ्या प्रभागातील लोकांसाठी मला अहोरात्र मेहनत करून त्यांच्या विकासासाठी प्रयत्न करायचे आहेत. माझ्यावरती जनताने विश्वासही दाखवला आहे, माझ्या आत्मविश्वासही वाढवला आहे. नक्कीच मला या ठिकाणी येणाऱ्या तीन तारखेला यशप्राप्ती होईल अशी मला खात्री आहे.
अनिलजी, गेल्या निवडणुकीमध्ये आजचा प्रभाग क्रमांक आठ गेल्या नवापूर नगरपालिका निवडणुकीमध्ये प्रभाग क्रमांक सात होता. या प्रभाग क्रमांक सातचे नगरसेवक आपले मोठे बंधू पोटनिवडणुकीमध्ये विजयी झाले होते. भारतीय जनता पक्षातर्फे त्यांनी निवडणूक लढवली होती आणि ते एकमेव नगरसेवक म्हणून भारतीय जनता पार्टीला त्यांनी रिप्रेझेंट केलं होतं. परंतु ह्या निवडणुकीमध्ये आपले मोठे बंधू यांची पत्नी मिसेस ही राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजित पवार गटाकडनं प्रभाग क्रमांक सात मध्ये उमेदवारी करीत आहे. तर एकाच घरामधनं भारतीय जनता पक्ष ही आणि राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी ही, तर याकडे आपण कसे पाहता? कारण जनतेच्या मनामध्ये संभ्रम आहे की एकाच घरात दोघं पक्ष आहेत आणि इथं आपले प्रतिस्पर्धी देखील राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडनं आहे, तर याकडे आपण कसं पाहता?
मी एक भारतीय जनता पार्टीचा सक्रिय कार्यकर्ता आहे आणि माझं कर्तव्य बनत आहे की मी भारतीय जनता पार्टीतच उमेदवारी करून मी माझ्या प्रभागाचा विकास केला पाहिजे. आणि राहिली गोष्ट एका घरातनं दोन उमेदवारी, दोन हजार पंधरापासून माझी कुटुंब व्यवस्था ही स्वतंत्र आहे.
आणि त्यांची कुटुंब व्यवस्था ही स्वतंत्र आहे आणि लोकशाहीमध्ये सगळ्यांना हक्क आहे की ज्याने त्याने ज्याची त्याची जबाबदारी आणि निर्णय घेण्याचा अधिकार ज्याला त्याला संविधानाने दिलेला आहे. म्हणून माझे मोठे बंधू असतील त्यांचे अधिकार त्यांना दिलेला आहे आणि मी स्वतः भारतीय जनता पार्टीचा सक्रिय कार्यकर्ता आहे, म्हणून मी माझा अधिकार या ठिकाणी प्रभाग क्रमांक आठ मध्ये माझ्यावरती प्रेम करणारी जनताला मी दाखवित आहे की मी भारतीय जनता पार्टीतर्फे उमेदवारी केलेली आहे.
अनिलजी, खरं तर प्रभाग क्रमांक आठ हा शिवसेनेचा बालेकिल्ला होता. इथं आज आजपर्यंत नगरपालिका निवडणुकीमध्ये शिवसेनेचे एक प्रतिनिधित्व करत होते. ह्यावेळेस शिवसेनेचा कुठलाही उमेदवार नाही. आपण या या ठिकाणी भारतीय जनता पक्षातर्फे उमेदवारी करत आहात. आपण उमेदवार उमेदवारी करत असताना आपल्याकडे असा कुठला बेस होता, असे कुठले आपण ठोस कार्य केलेले की त्याच्या जीवावर, त्याच्या जोरावर आपण इथं उमेदवारी केलेली आहे?
मी सांगू इच्छितो माझ्या जनता जनार्दनाला की या ठिकाणी मी नेहमी पद असो की नसो माझी सेवाभावाची भूमिका आहे. मी विशिष्ट संघटनमधनं घडून आलेलो कार्यकर्ता आहे आणि माझ्या संघटनेने मला शिकवलं आहे की कार्य करत राहा, कार्यक्रम करू नका. मागच्याच कालच्या दिवशी मी इंटरव्ह्यू पाहिली की जे काँग्रेसचे नगरसेवक माजी होऊन गेले दर्शन प्रताप पाटील यांना तुम्ही जलदूत म्हणून या ठिकाणी दर्शविले आहे. तर मला सांगायचे होतं की मागच्या पंचवार्षिकला महायुती शिवसेना आणि भाजपची युती होती, आम्हीच निवडून दिलं होतं. माजी नगरसेविका अरुणाताई हसमुख पाटील यांनीही जेव्हा पाणी टंचाई झाली हो त्या दिवशी तर यांनीही टँकर वाटून सगळ्या नागरिकांना पाणी पुरवलं. तर यांना जलदूत म्हणून तुम्ही या ठिकाणी संबोधित नाही करत का, असा माझा एक प्रश्न आहे. त्यांनी सेवा केलेली आहे जनता जनार्दनांची, त्यांनी कामं केलेले आहेत, आम्ही निवडून दिलेलं आहे अरुणाताईंना. तर मला एक प्रश्न विचारायचा असं की पाणी पुरवठा व्यवस्थेसाठी आता गत काळात की मोटर लावून दिली म्हणे, नगरपालिकेतील अधिकाऱ्यांना विचारा सानप सरांना की सगळ्यात जास्ती तक्रार ही या ठिकाणी आठ नंबर मधनं कोणाच्या नावाने येते, मग ती पाणी पुरवठ्याची असो विद्युतची असो. गतकाळामध्येच आम्ही त्या ठिकाणी दहा दहा फुटांचे खड्डे खोदून मागच्या आठ दिवसा अगोदर दहा दहा फुटांचे खड्डे खोदून पाणी पुरवठा पाईपलाईनची जी अडचण होती फॉल्ट शोधण्यासाठी सानप सरांना स्वतः आम्ही त्या ठिकाणी स्पॉटवरती उभं करून तो फॉल्ट शोधला. तीन तीन जागेवरती खड्डे खोदले दहा दहा फुटाचे, तेव्हा तो हायवेचा मुद्दा त्यांनी दाखवून पाईपलाईन चोकअप आहे आणि काही वेळेस जर पाणी पोहोचत नसेल माझ्या नागरिकांना प्रभागात तर आम्ही टँकरद्वारे रात्र रात्रभर तिथं पाणी पोहोचवलेलं आहे. तुम्ही सर्वेच्या माध्यमातून हे तुम्हाला कळेल. हे काम आम्ही केलेले आहेत हो आमच्या प्रभागासाठी. आमच्याकडे कोणतंही पद नसताना बी आम्ही केलेले आहेत. आम्ही आमच्या प्रभागातील नागरिकांसाठी अहोरात्र मेहनत करीत आहोत. माझ्या भगिनी होत्या माझ्या घरी आल्या आणि त्यांना डिलेव्हरीचा प्रॉब्लेम होता. उदाहरण सांगतो, डिलेव्हरीचा प्रॉब्लेम होता तर त्यांनी, मी जेवणालाच बसलो होतो, ताटावरनं उठलो, रडत रडत आली. त्या भगिनीला मी स्वतः ॲम्ब्युलन्स चालवून व्याराला घेऊन गेलो रेफरल हॉस्पिटलमध्ये. तिची डिलेव्हरी सक्सेस केली. तिला रक्त कमी होतं तर तिला व्यारामधनं रक्तदानही आम्ही करून दिलं. आम्ही नेहमी सेवा कार्य करत असतो. आमच्या समितीमार्फत सेवा कार्य आमचे नेहमी चालत असतं. वर्षातनं आम्ही दोनदा रक्तदान शिबिर ठेवत असतो. सिकल सेलचा मुद्दा बघत आम्ही काही रक्तदान आम्ही Nandurbar जिल्ह्यात पाठवत असतो, काही रक्तदान आम्ही व्यारा इथं जनक हॉस्पिटलला पाठवत असतो. की का नवापूरच्या नागरिकांना गुजरातमध्ये जास्ती प्रमाणात रक्तदान लागत असतं, म्हणून आम्ही त्या ठिकाणी रक्तदानही करत असतो. त्याचनंतर भाजपकडे एक आध्यात्मिक धार्मिक रीती पक्ष आहे, याकडे बघितलं जातं. माझ्या मुस्लिम बांधवालाही मागच्या महिन्यातच रक्त लागत होतं, तर त्या ठिकाणी बी आम्ही स्वतः आमचे कार्यकर्ते आणि आमचे मित्रपरिवाराने त्या मुसलमान व्यक्ती असो, आम्ही धर्म पाहत नाही, जात पाहत नाही, त्याला फोन येताच दहा मिनिटात आम्ही रक्तपुरवठा त्याला व्यवस्था करून दिली. असे विविध काम आहे. आयत्यावर रायता हे काम काय आमचं जमत नाही. आम्हीही पाठपुरावा केलेला आहे. नगरपालिकेत एवढ्या आमच्या कंप्लेंट आहेत, त्या कंप्लेंटच्या आधारावर आम्ही कधी, जनताला माहिती आहे अनिल दुसाने काय काम करतोय, जनताला माहिती आहे आणि जनताचा विश्वास आहे माझ्यावरती. जनताने ठरवून घेतलेला आहे आता की आपला नगरसेवक अनिल दुसाने.
गेल्या निवडणुकीमध्ये प्रभाग क्रमांक आठ ने काँग्रेसला देखील प्रतिनिधित्व दिलं आहे, शिवसेना उबाठाला देखील प्रतिनिधित्व दिलं आहे आणि भारतीय जनता पक्षाला देखील दिलं आहे. राष्ट्रवादी काँग्रेसचे स्थानिक नेते, तालुक्याचे नेते भरतभाऊ माणिकराव गावित हे स्वतः इथं निवासस्थान करतात. त्यांचं एक एक प्रभुत्व, एक त्यांची पकड आहे. त्यांनी त्यांच्याकडनं एक प्रबळ उमेदवार दिला आहे. काँग्रेसने देखील प्रबळ उमेदवार दिला आहे आणि आपण अशा प्रबळ उमेदवारांच्या समोर लढत देत आहात. शिवसेना उबाठा ही मैदानामध्ये नसली तरी आपल्याला कोणाची छुपी मदत, छुपा पाठिंबा आणि आपण एवढ्या प्रबळ दावेदारांना कशा पद्धतीने लढत देणार आहात?
मी एक युवा आहे आणि मी उमेदवारी नाही करत आहे. माझ्या प्रभागातील माझ्या जागृत मतदार राजा असतील, माझे वडीलधारी माणसं असतील, माझे मार्गदर्शक असतील, यांनी मला या ठिकाणी उमेदवारी करायला सांगितलं आहे आणि त्यांच्या आशीर्वादामुळेच मी या ठिकाणी उमेदवारी करीत आहे.
अनिलजी, शेवटचा प्रश्न, आपण निवडून आलात तर आपण आपल्या प्रभागासाठी असे कुठले ठोस कार्य करणार की जे आपल्या प्रभागासाठी प्रभाग क्रमांक आठ साठी करण्याचं खूप महत्वाचं आहे आणि जे गेल्या पंचवार्षिक मध्ये राहून गेलेलं असं मोठे कुठले कार्य आहे की जे आपल्याला करावेसे वाटतात?
माझ्या प्रभागातील जो रंगावली नदी परिसर पाहिला तर आज अगदी दूषित झालेला आहे. माझे विजन आहे आणि ल- अनुलोमच्या माध्यमातूनही आम्ही सात करोड रुपयेमध्ये फडणवीस साहेबांनी सांगितलं आहे, पण ठराव त्या ठिकाणी आम्हाला नगरपालिकेकडनं मिळाला नसल्यामुळे या ठिकाणी ते काम थांबलेलं आहे. माझे विजन राहील की मी निवडून आल्यावरती तर सगळ्यात प्रथम मी रंगावली परिसर हा सुशोभीकरण करेल, त्या ठिकाणी कट करा परिसर हा सुशोभीकरण करेल. तसेच मरीमाता परिसरही माझ्या विजनामध्ये आहे, तोही सुशोभीकरण करेल आणि माझ्या रंगावली परिसरात जवळपास राहणारे नागरिकांच्या घरकुल योजना मी त्यांना मिळवून देईन.
मित्रांनो, हे होते प्रभाग क्रमांक आठ ब चे भारतीय जनता पक्षाचे उमेदवार अनिल दुसाने. पाहूया दोन डिसेंबरला प्रभाग क्रमांक आठची जनता यांना मतदान रूपी किती साथ देते.